आता आपला म्हणता येणार नाही, तुमचे सगळे सिनियर आहेत. सिनियर म्हटलं तरी पण आज तुमचा सहावा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम गेट टुगेदर आहे आणि त्या गेट टुगेदरसाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला आहात. प्रथमतः रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल व रत्नत्रय एज्युकेशन संस्थेकडून आपलं सहर्ष स्वागत. मी श्रीकृष्ण श्रीकांत पाटील, CEO Ratnatraya education सोसायटीचा आहे, CEO म्हणून काम करतो. तर मी आता थोडंसं आपल्या रत्नत्रय एज्युकेशन सोसायटीचा इतिहास तुम्हाला सांगणार आहे. प्रथमतः गुलाबाचे फूल उमरू दे जीवनाच्या मार्गात, तुमच्या चेहऱ्यावर हास्य कायम राहू दे, तुमच्या चेहऱ्यावर येऊ दे आनंदाची लाट, तुमच्यासाठी हीच प्रार्थना कायम आमच्या हृदयात. तुम्ही आत्ता जसे हसत आहात तसे कायमस्वरूपी तुम्ही हसत राहावे. आणि आज तुमचा हा सहावा म्हणजे तुमचे अप्रॉक्सिमेटली 75-74 मध्ये सगळे आहेत, तर तुमचा 100वा गेट टुगेदर आपल्या रत्नत्रय स्कूलमध्येच व्हावा आणि त्याचंही अँकरिंग मला मिळावं हेच माझी फक्त प्रार्थना आहे. आणि येस, नाही नाही, संख्या ही कमी नसेल.
संख्या कमी असेल पण संख्या कमी असणार आहे. ठीक आहे.
ही रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालय कनिष्ठ विद्यालयाची आपली बिल्डिंग आहे. भविष्यामध्ये आपला 100वा कार्यक्रम पण ह्याच बिल्डिंगमध्ये घेणार आहे. प्रथमाचार्य 108 श्री शांतीसागरजी महाराज, 108 कुंतुसागरजी महाराज, 108 गुणधरनंदीजी महाराज, 108 शीतल सागरजी महाराज. आपल्या ह्या रत्नत्रय स्कूलमध्ये हे सर्व महाराज येऊन गेलेले आहेत. तसेच माताजी सुद्धा यांच्या पदस्पर्शाने आपले पूर्ण रत्नत्रय स्कूल हे पुलकित झालेलं आहे. तर आपल्या रत्नत्रय स्कूलमध्ये जे माताजी आणि प्रथम म्हणजे महाराज जातात त्यांचा विहार किंवा त्यांचा म्हणजे आपण त्यांना इथं बोलवतो आणि ते आवर्जून येतात. Ratnatraya school, Ratnatraya English medium school सदाशिवनगरचा उगम 2008 मध्ये आनंदलाल दादा जोशी यांनी विघ्नहर्ता बिल्डिंगमध्ये रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल नावाचे एक छोटंसं रोपटं लावलं. इवलेसे रोपटे लावले या दारी, त्याचा वेल गेला गगनावरी. आता आपण बघतो की त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि आता हे पुढे वाढतच आहे. आज रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल मांडवे ही आपल्या इथं संस्था आहे. Ratnatraya English medium pre primary school Natepute, Ratnatraya pre primary school Malshiras, Ratnatraya pre primary school आगामी आता भविष्यामध्ये दहेगावला सुद्धा होणार आहे आणि तिथं आपण नियोजित ITI चालू करणार आहे. म्हणजे रत्नत्रयचं जाळ हे पूर्ण माळशिरस तालुक्यामध्ये पसरू लागलेलं आहे.
रत्नत्रय परिवाराचे सर्वेसर्वा आनंदलाल दादा जोशी आणि तुमचे वर्गमित्र, त्यांच्या बाबतीत एक दोन शब्द बोलतो मी. सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा असे सतत दादा सांगतात. सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा सुंदर व्यक्ती म्हणून जगा असे सतत दादा सांगतात. आपण कसे दिसतो यापेक्षा आपण कसे असतो याला अधिक महत्व आहे, कारण शरीराची सुंदरता कधी ना कधी संपते, पण सुंदर व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहते. असे उत्तुंग व्यक्तिमत्व सोबत सूर्याचे तेज असलेले व सदैव उत्तम कार्य करणारे, आपल्यासाठी आदर्श असणारे आमचे आनंदलाल दादा जोशी, ते आमचे अन्नदाता आहेत. जसं दादांनी आपल्याला सांगितलं, काही वर्षापूर्वी कर्मवीर बाबासाहेब पाटील या विद्यालयामध्ये दादा सभापती म्हणून कार्यरत होते आणि त्यावेळेला मी दादा म्हणजे भैयांबरोबर दुकानात कंटिन्यू असायचो. म्हणजे मीही त्याच शाळेमध्ये शिकलो तिथे जिथे दादा सभापती होते. आणि मलाही माहित होते की दरवर्षी दादा दोन विद्यार्थी दत्तक घेत होते. दोन विद्यार्थी दत्तक घेतल्यानंतर परत तसं 12वीपर्यंत शिक्षण, बऱ्याच वेळेला त्यांनी कॉलेजचं पण शिक्षण केलं. पण दोन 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 विद्यार्थी दत्तक घेतले तर बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय, हा प्रश्न सतत त्यांच्या मनामध्ये निर्माण होत होता. तर त्या बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी, सदाशिवनगर पंचक्रोशीमधल्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी रत्नत्रय एज्युकेशन नावाची एक संस्था उभी केली. आणि त्या रत्नत्रय एज्युकेशन संस्थेअंतर्गत रत्नत्रय इंग्लिश मिडियम स्कूल पहिली ते दहावी आणि रत्नत्रय सेमी इंग्लिश स्कूल पहिली ते 12वी, सॉरी प्री प्रायमरी ते 12वी हे चालू केलं. आणि त्याच्यामध्ये आज आपल्या स्कूलमध्ये जवळजवळ एक 25 ते 30% विद्यार्थी असे आहेत की ते फ्री ऑफ कॉस्ट मध्ये शिक्षण घेत आहेत. आज आपण बघितलं तर ज्या वेळेला 2008 मध्ये आपली संस्था चालू झाली, त्या संस्थेला दादांबरोबर त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव वीरकुमार भैया, त्यांच्या बाबतीत एक दोन शब्द बोलतो. तत्पर अचूक निर्णय क्षमता असलेले, परखड स्वभाव, आदर्श कृती, दांडगा जनसंपर्क असलेले, खोटे बोलण्याचा मनस्वी राग असणारे, जे पोटात तेच ओठावर ठेवणारे, स्पष्ट वक्ते, धडाडी, जिद्द व कार्यकुशलतेच्या जोरावर आपल्या सदाशिवनगरवासियांच्या जीवनात चैतन्याचे चांदणे फुलवणारे, शब्दाला जागणारे व दुसऱ्यांच्या दुःखामध्ये अग्रेसर असणारे सदाशिवनगरचे प्रथम नागरिक, सरपंच व रत्नत्रय एज्युकेशन संस्थेचे आमचे मार्गदर्शक वीरकुमार भैया. वीरकुमार भैया यांचं आमच्या संस्थेला म्हणजे आपल्या संस्थेला वेळोवेळी मार्गदर्शन होतच राहतं. प्रत्येक वेळेला ते शाळेमध्ये येतात, शाळेमध्ये कोणत्याही क्लासमध्ये त्यांची डायरेक्टली व्हिजिट असते आणि त्याच्यामध्ये त्यांना ज्या गोष्टी सांगावयाच्या आहेत ते करेक्शन करायचे आहेत त्यावेळेला ते करेक्शन करतात. ते आमचे वीरकुमार भैया. एज्युकेशन संस्थेचे सचिव, दादांचे छोटे चिरंजीव, सर्वांना माहीतच आहे. आणि रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालयांचे चेअरमन प्रमोद भैया जोशी.
रुळलेल्या वाटेवर जाणारे बरेच असतात, परंतु स्वतःची वाट निर्माण करणारा एखादा असतो. नशीबवान तर सर्वच असतात, पण नशिबाला बदलणारा एखादाच असतो. या जन्मात जिंकणारे बरेच असतात, पण हरून जिंकणारा एखादाच असतो. और हार के भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं. तर आमचे हे भैया आहेत ते बाजीगर आहेत. कुशाग्र बुद्धिमत्ता, तीव्र स्मरणशक्ती व वेगवान निर्णय क्षमता अशा तीन महत्त्वपूर्ण गुणांचा समुच्चय असलेले प्रमोद भैया आमच्या रत्नत्रय एज्युकेशन संस्थेचे सचिव व रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष. आज आपल्या रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल रत्नत्रय विद्यालयची 12वीची बॅच 4 ते 5 बॅच बाहेर पडलेल्या आहेत. रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूलच्या 10वीच्याही 4 ते 5 बॅचेस बाहेर पडलेल्या आहेत. प्रत्येक बॅचचं आपलं 100% रिझल्ट आहे. त्याच्यामध्ये सुद्धा भैयांचा मोठा वाटा आहे. म्हणजे दादा, भैया, आपले सर्व सदस्य, सर्व डायरेक्टर्स वेळोवेळी स्कूलमध्ये येतात, वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या म्हणजे त्यांनी जे युनिटी किंवा ते जे पुशअप करतात त्याच्यामुळेच आपण हे पूर्णत्वास नेतो, 100% रिझल्ट अचीव करतो. आणि आपले विद्यार्थी 80 ते 90 म्हणजे 90%च्या पेक्षा म्हणजे त्याच्यापेक्षाही जास्त पर्सेंटेजनी फर्स्ट, सेकंड आणि थर्डमध्ये येतात. रत्नत्रय एज्युकेशन सोसायटीचे संचालक मंडळ. ज्या माणसांना शुभ आणि आशावादी विचार करण्याची सवय असते, ज्यांची मने उत्साहाने व आनंदाने भरलेली असतात, उत्साही मनाच्या माणसांनी नेहमी यश प्राप्ती होते. म्हणूनच सकारात्मक विचार, आशावादी दृष्टिकोन आणि आनंदी व्यक्तिमत्व असणारे आमचे सर्व संचालक मंडळ, या सर्वांमुळे आमच्या सुखी जीवनाची गुरुकिल्ली आम्हाला मिळालेली आहे. या सर्व मार्गदर्शन, हे सर्व जे मार्गदर्शक आहेत हे वेळोवेळी शाळेमध्ये येतात, आम्हाला मार्गदर्शन करत असतात. फॉर एक्झाम्पल, आता जसं आपणास माहीत होतं की काही 18, 19 किंवा 19-20च्या काळामध्ये कोविड आला होता आणि त्यावेळेला बऱ्यापैकी स्कूल म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी एक 50 ते 100 स्कूल त्यांनी बंद केल्या. पण रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल, रत्नत्रय विद्यालय हे दोन स्कूल असे होते आपल्या प्रिमायसेसमध्ये. आता इथं जरी कन्सिडर केलं आपण माळशिरस तालुक्यामध्ये तर बरेच स्कूलने शिक्षकांना म्हणजे निम्मे शिक्षक घरी बसवले आणि निम्म्या शिक्षकांना ऑनलाईन पद्धतीने एज्युकेशन चालू ठेवलं. पण आपणच असं केलं होतं की शिक्षकांना पूर्ण एकही शिक्षक कमी न करता आपण त्यांचं पेमेंट त्यांना वेळोवेळी मिळालं होतं. म्हणजे पूर्ण लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला या सर्व संचालक मंडळामुळं या जोशी फॅमिलीमुळे हातभार लागला.
चा इतिहास. फक्त 2 शिक्षक आणि काही विद्यार्थ्यांवर विघ्नहर्ता बिल्डिंगमध्ये हे छोटंसं रोपटं दादांनी त्यांच्या हाताने लावलं होतं आणि आज आपण आपल्या स्कूलमध्ये बघितलं तर 500पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. 2011मध्ये विद्यार्थी संख्या वाढली, विद्यार्थ्यांची संख्या 80 ते 90 झाली. म्हणजे ज्या वेळेला आपण 2008मध्ये विद्यार्थी बघितले तर विद्यार्थी काउंटेबल होते, 10 ते 15 विद्यार्थी होते. पण आज म्हणजे 3 वर्षाच्या कालावधीमध्येच 80 ते 90 विद्यार्थी झाले. कारण त्यावेळेला आपल्याकडे आपली स्वतःची बिल्डिंग नव्हती. फक्त एवढाच की आपला जो सदाशिवनगर वासी आहे ते त्यांचा सगळ्यांचा विश्वास होता, हा जोशी फॅमिलीवर विश्वास होता. पुढं रत्नत्रय शिक्षण संस्थेची ख्याती वाढत राहिली. 2014 मध्ये 220 विद्यार्थी झाले. म्हणजे 220 विद्यार्थी होण्यामागं जे कारण होतं ते आपण नित्यनियमाने death anniversary, birth anniversary, Republic Day, 15 August जे आपले फेस्टिवल्स आहेत, नॅशनल फेस्टिवल्स, परत बाजार डे, हे सगळं आपण तिथं आपल्याला जागेची कंजेस्टेड जागा होती तरीही आपण तिथं राबवत होतो आणि राबवून आपण प्रत्येकांना तिथं येण्याचा वाव देत होतो. म्हणजे प्रत्येक नागरिकांनी तिथं सहभाग घेण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहित करत होतो. आपण विविध गुणदर्शन कार्यक्रम, स्नेहसंमेलन, सर्वात छान आणि सर्वात बघण्याजोगा आपला कार्यक्रम असतो, म्हणजे सगळेच असतात पण त्याच्यामध्ये असतो ते 2 ते 3 दिवसाचा आपला विविध गुणदर्शनचा कार्यक्रम. म्हणतात ना
होईल पुन्हा मनाशी जागव खचून जाऊ नको. येईल मुठीत तुझ्याही आभाळ, मुठीत तुझ्याही आभाळ, माघार घेऊ नको. उगाच पावलं वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको.
की एखादं चांगलं काम करणार, जे जे चांगलं काम करायला जातात तिथं तिथं त्यांना अडचणींना सामोरं जावं लागतं. असे काउंटेबल व्यक्ती आहेत किंवा आपण बघतो की जे कामाला सुरुवात करतात आणि त्यांच्या वाटेला अडथळे कमीत कमी येतात. पण आपण हे चांगलं काम करायला सुरुवात केली ना, आपल्या वाटेला 2 वेळेला असे मोठे अडथळे आले की हे पहिली वेळ होती. म्हणतात ना, चांगले काम करताना अडथळे येतात. तसेच सन 2015 साली कोणाची नजर लागावी तशी आपल्या संस्थेला काही अडचणी वाढल्या व संस्थेची गैरसोय झाली, परंतु विद्यार्थी संख्येवर अजिबात परिणाम झाला नाही. काही कारणास्तव विघ्नहर्ता इमारत सोडावी लागली. जिद्द, आशा, चिकाटी व इच्छा असेल तिथं सोय होतेच. तदनंतर आपली शाळा बनकर वस्ती 5 पत्र्यांच्या खोलीत भरवली गेली. ज्या वेळेला आपली स्कूल एकदम बूम म्हणजे चांगली चालत होती त्यावेळेला मी सगळे डिटेल्स नाही सांगत, काही आपल्या स्कूलवर असे संकट आले, त्या संकटांना सुद्धा जोशी फॅमिली आणि सर्व शिक्षकांनी त्याच्यावर तोडगा काढला. फक्त एकच आपल्याला सदाशिवनगरची शाळा ती मांडव्यामध्ये म्हणजे बनकर वस्तीमध्ये त्याचं रिलोकेट करावं लागेल, ती एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी घेऊन जावी लागली. पण तिथंही आपण खचलो नाही. बनकर वस्तीवर सुद्धा आपण पत्र्याच्या लगेच 5 रूम बांधल्या आणि तिथं आपण शाळेला सुरुवात केली. परत एकदा तेच म्हणजे खचून न जाता किंवा न घाबरता परत एकदा आपले कार्यक्रम तसेच चालू राहिले, आपले जे फंक्शन्स आहेत तेच राबवले जात होते. तिथं सुद्धा कमी नाही. तिथं सुद्धा बघा आपण म्हणजे ग्रीन डे, पर्पल डे, म्हणजे प्रत्येक डे सेलिब्रेट करत होतो. तिथं सुद्धा आपण गॅदरिंग सेलिब्रेट करत होतो. तिथं सुद्धा आपण मार्केट डे सुद्धा सेलिब्रेट केलेला आहे. आणि ज्या वेळेला आपण विघ्नहर्ता बिल्डिंग मधून मायग्रेशन बनकर वस्तीवर केलं त्यावेळेला सुद्धा आपली साथ पालकांनी सोडली नाही. त्यावेळेला सुद्धा पालकांचा जोशी फॅमिलीबरोबर आपल्यावर एवढा विश्वास होता, एकाही पालकांनी ऍडमिशन कमी केलं नाही, तरी सुद्धा आपले विद्यार्थी वाढतच होते. संस्थेच्या अडचणी वाढल्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ लागल्यामुळे जोशी कुटुंबाच्या डोळे रडावं लागलं. फॉर एक्झाम्पल आपण बघितलं की 5 रूम बांधलेले आहेत आणि विद्यार्थी वाढत आहेत, मग वाढलेल्या विद्यार्थ्यांचं काय करायचं? ही गोष्ट सतत दादांना भेडसावत होती. ह्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालं तर काय करावं लागेल? मग यांना रात्रीची झोप लागायची बंद झाली. त्यावेळेला मग दादा, अजित काका आणि त्यांचा परिवार भैया सगळेजण बसून मग त्यांनी एक तोडगा काढला व दादा यांनी आपल्या स्वतःच्या मालकीची 4.5 एकर जमीन ही संस्थेला दानपत्र म्हणून देऊन टाकली. आता जी आपण इमारत बघत आहे ती 4.5 एकर जमिनीवर दानपत्र म्हणून दादांनी व त्यांच्या परिवाराने दिलेली आहे आणि आपण ह्याचा आवाढव्य बिल्डिंग त्याच्यावर बघत आहे. ज्यावेळेला दादांनी ती इमारत दान म्हणून दिली त्याच्यानंतर लगेच क्षणाचाही विलंब न करता आपण तिथं बांधकामास सुरुवात केली आणि काही दिवसानंतर किंवा काही महिन्यानंतर पुढं आपल्या म्हणजे माळशिरस तालुक्यामध्येच पण आता सध्या जज म्हणून कार्यरत आहेत असे उमेशचंद्रजी मोरे यांच्या शुभ हस्ते आपल्या शाळेचं किंवा ह्या बिल्डिंगचं उद्घाटन करण्यात आलं. 2011मध्ये, 2016मध्ये आपण इथं आलो. 2016मध्ये हा, आता ते सध्या नाशिकला जज म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या हस्ते 2016मध्ये आपण इथं ह्या बिल्डिंगचं उद्घाटन केलं.
आता आपण तिथं आपल्याला कोणाचाही त्रास नव्हता, सफिशियंट जागा होती, व्यवस्थित रूम्स होत्या, सर्व काही चांगलं चाललं होतं. तो जल्लोष तुम्ही पाहिलाच आता. म्हणजे सर्व काही चांगलं चाललं होतं, विद्यार्थ्यांची संख्या वाढत होती. 2016 मध्ये रत्नत्रय एज्युकेशन सोसायटी सदाशिवनगर संचालित रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल सदाशिवनगरचे रूपांतर नवीन जागेमुळे रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल मांडवे असे झाले. तशा मान्यता ही आपल्या व संस्थेसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे संस्थेला सेबी विभागाची मान्यता मिळाली. त्या ठिकाणावर जी शाळा होती ती मान्यता आपली वेगळी होती. आपण ज्या वेळेला इथं आलो त्यावेळेला आपण इथली सुद्धा मान्यता नवीन घेतली. मग त्यावेळेला रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूलची एक नवीन शाखा आपण ओपन केली आणि रत्नत्रय सेमी इंग्लिश स्कूलचीही आपण वेगळी शाखा ओपन केली. संस्थेच्या नावलौकिकीमुळे 2017मध्ये रत्नत्रय एज्युकेशन सोसायटी सदाशिवनगर संचालित रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल व विद्यालय मांडवेची विद्यार्थी संख्या 350 वर जाऊन पोहोचली. म्हणजे ज्या वेळेला आपण एक मोजके 35 ते 40 विद्यार्थी होते ते 2008 मध्ये होते, पण त्यामध्येही आपल्याला खूप अडचणींना सामोरे जावं लागलं व 2017 मध्ये ती विद्यार्थी संख्या 350 वर जाऊन पोहोचली. का जाऊन पोहोचली? तर फक्त इथल्या जे नागरिकांचा आहे तो त्यांच्यावरचा दृढ विश्वास, त्या विश्वासाने आपण इथपर्यंत जाऊन पोहोचलो. 2017 मधील विद्यार्थी संख्या व त्यामधील फंक्शन मधला हा फोटो. 2018-19 मध्ये विद्यार्थी संख्या जवळजवळ 700 पर्यंत जाऊन पोहोचली. म्हणजे इथं आपल्याला आतापर्यंत कोणतीही अडचण आलेली नव्हती. जर कोविड आला नसता तर आज आपण ही संख्या 1100-1200 पार करून त्याच्यापेक्षाही पुढे गेलो असतो. म्हणजे 2018-19 आणि आता आहे ते 23-24 चाललेलं आहे. तर 18-19 मध्ये विद्यार्थी संख्या आपली होती 700.
1 2 3 3 पर लीजिए।
2020 साली जे तुम्हाला सांगितले की आपल्या रत्नत्रय एज्युकेशन सोसायटीवर आलेलं दुसरं संकट होतं म्हणजे ते कोविडचं होतं. म्हणजे रत्नत्रय सोसायटीवरच नाही तर आपल्यावर आणि आपल्या पूर्ण जगावर आलेलं संकट होतं, ते होतं कोविडचं संकट होतं. सन 2020 साली कोरोना कोविड-19ची महामारी आली. गाव, तालुका, जिल्हा, राज्य, देश नाही तर संपूर्ण जगच थांबले होते. होत्याचं नव्हतं होऊ लागलं, जनजीवन विस्कळीत झालं, अनेकांची घरं उद्ध्वस्त झाली, अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, नोकऱ्यांचं काय तर जीव जाऊ लागले. फॉर एक्झाम्पल, आपण सगळे म्हणजे कोविडचं जे हे होतं, म्हणजे जे अटॅक होता त्याच्यामधून आपण त्याच्यावर मात करून बाहेर आलेलो आहे. आमच्यापेक्षा सगळ्यांचं तुमचं एवढं म्हणजे तुम्ही स्ट्रॉंग आहात की त्याच्यातूनही तुम्ही बाहेर आलेला आहे. मलाही कोविड झाला होता, दादांनाही कोविड झाला होता आणि तुमच्यामध्येही कोणाला झाला असावा आणि त्यालाही आपण मात करून पुढे आलेलो आहे. तर कोविड, ज्यावेळेला कोविड झाला होता त्यावेळेला रत्नत्रय एज्युकेशन सोसायटीमध्ये पलीकडच्या ज्या 5 रूम होत्या त्या आपण ग्रामपंचायत मांडवे आणि आपल्या शाळेने 5 जे कोविडचे क्वारंटाईन पर्सन होते त्यांना आपण त्या दिल्या होत्या. तर आपल्या शाळेअंतर्गत किंवा आपल्या शाळेमध्ये जे कोविड सेंटर उभा केलं होतं 200 पेक्षा जास्त रुग्ण हे कोविडमध्ये बरे होऊन बाहेर पडले होते. त्या रुग्णांचं क्वारंटाईन, त्या रुग्णांचं सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण ग्रामपंचायत देत होती. नाही दिले तर आपण दोषी फॅमिलींनी त्यांना जेवण, नाश्ता हे फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण त्यावेळेला दिलं होतं आणि त्यांना कोविडमधून बाहेर काढलं होतं. म्हणजे त्यांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद लागले. त्यावेळेला दादाही कोविड म्हणजे दादांनाही जास्त प्रमाणात झालं, म्हणजे कोविडचं लागण जास्त झालं होतं, त्यातून हे दादा सुखरूप बाहेर पडले होते. कोविडमध्ये जसं तुम्हाला सांगितलं की बऱ्याच संस्था बंद पडल्या, पण आपली अशी एक संस्था होती की बंद न पडता कंटिन्यू चालू राहिली. बऱ्याच वेळेला मीटिंगमध्येही मी सांगतो की देव तर मी बघितलेला नाही, पण कधी कधी वाटतं दादांसारख्या किंवा डॉक्टरांसारख्या माणसाकडे किंवा तुमच्यासारख्या माणसांकडे बघितल्यावर देव मी तुमच्यासारखाच असेल असं मला वाटतं. कारण का तर तुम्ही एवढं आता फॉर एक्झाम्पल आपण बघतो की रत्नत्रय परिवार, आपण रत्नत्रय स्कूल आहे आपलं, रत्नत्रय ग्रंथ आपलं वाचनालय आहे, रत्नत्रय कम्प्युटर सेंटर आहे. भैयांच्या दुकानामध्ये किंवा खालच्या दुकानामध्ये 150 पेक्षा जास्त परिवार रत्नत्रय परिवारामध्ये काम करतात.
म्हणजे 150 पेक्षा जास्त, म्हणजे त्यांचे घरचे मुलं वगैरे म्हटलं तर 150 गुणिले 4 म्हटलं तर 600 ते 700 जणांना जोशी परिवाराकडून म्हणजे म्हणजे त्यांच्या अंतर्गत आपण काम करतो. म्हणजे हे एक छोटीशी बाब नाही. कोविडमध्ये ज्यावेळेला आपण सेंटर सुरू केलं होतं त्यावेळेला मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितले की 200 पेक्षा जास्त जे क्वारंटाईन पीपल होते ते बाहेर पडले. त्याच्यानंतर भैयांना दादांना एक पुरस्कारही देण्यात आला, कोविड योद्धा म्हणून पुरस्कार देण्यात आला. हळूहळू कोरोनाची संख्या कमी होऊ लागली. हळूहळू कोविडचं संकट कमी होऊ लागलं. पण कोविडच्या अगोदर जे आपले 700 विद्यार्थी होते त्यांना तर आपण ऑनलाईन टीचिंग केलं होतं, आम्हालाही आमचं पेमेंट मिळालं होतं, पण संस्थेला त्यांच्याकडून त्या वर्षी किंवा मागच्या कोविडच्या 3 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची फी आली नव्हती. म्हणजे ती टोटल फी बुडीत गेली होती. हळूहळू कोरोनाची संख्या कमी होऊ लागली, परंतु कोरोनामध्ये लोकांना लागलेली झळ खूप मोठी होती. अशातच सन 2021 मध्ये शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या 700 वरून 250 वर झाली. म्हणजे बऱ्याच पालकांनी त्यांचे विद्यार्थी घराजवळ जी शाळा होती त्या शाळेमध्ये ऍडमिशन घेतलं, ते परत आपल्या शाळेमध्ये आलेच नाही. त्याच्यामुळे आपल्या शाळेला व आपल्या संस्थेला खूप मोठा तो आर्थिक झटका होता, तो खूप मोठा बसला. पण आपले डायरेक्टर्स किंवा आपले सर्व जे सहकार्य आहेत, फॉर एक्झाम्पल पद्मन सर म्हणा किंवा आपले डॉक्टर म्हणा, ज्यांनी आपल्याला आर्थिक मदत केली, अशा आपल्याला आर्थिक मदत समाजाच्या माध्यमातून किंवा इतर सर्वांच्या माध्यमातून जे आपल्याला आर्थिक मदत येते, त्याच्यामुळे आता आणखी आपलं स्कूल तारलेलं आहे किंवा चाललेलं आहे. Try to try but don't cry, प्रयत्नावर प्रयत्न करा पण रडू नका, हे कंटिन्यू वाक्य बाहेरच्या तोंडातून असतं. आता आपण ही पीपीटी तुमच्यासाठी बनवली, अशा आतापर्यंत 4 ते 5 पीपीटी आपण बनवून शिक्षकांनाही दाखवलेले आहे. म्हणजे एकच त्यांचं काम असतं की शिक्षकांना आणि यांना मोटिवेटेड करायचं.
मोटिवेशन द्यायचं आणि त्या मोटिवेशनने शिक्षकांनी म्हणजे एवढ्या झपाट्याने शिक्षक काम करायला लागतात. जसं आपण बॅकअप केलं होतं, दोन पावलं मागं आलं होतं, पण त्या दोन पावलांनी परत रनिंग करून आपण तिथपर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला. 2022-23 साली विद्यार्थी संख्या 310 झाली, म्हणजे 60 विद्यार्थी झाले. कोविड नंतर 250 नंतर परत 60 विद्यार्थी वाढले. 2023-24 साली 493 म्हणजे 183 विद्यार्थी वाढले. म्हणजे आत्ता जर कन्सिडर केलं आपण तर 493 ते 500 पर्यंत विद्यार्थी आपले आहेत. आणि कोशिश.